नमस्कार यूट्यूब फॅमिली, सावधान! महाराष्ट्रात जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारात होतोय गैरप्रकार, तर काळजी कशी घ्याल? या संदर्भात अधिक माहिती आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. कोरोनानंतर लोकांचे खरेदी विक्री करण्याचे प्रमाण वाढले आहे. शहराव्यतिरिक्त गावाकडे किंवा कमी गर्दीच्या ठिकाणी आपले घर किंवा जमीन असावे असं अनेक लोकांना वाटत असते. त्या अनुषंगाने लोक जमीन खरेदी विक्री करण्याचा विचार करत असतात. मात्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अनेकदा मोठी फसवणूक होत असते. सध्या त्याचे प्रमाण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. मग आता ही होणारी फसवणूक कशी टाळायची? फसवणूक झालीच तर तक्रार कुठे दाखल करायची? याबद्दलची माहिती सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे बनावट कागदपत्रांचा वापर. जमीन खरेदी विक्री प्रक्रियेमध्ये कागदपत्रांची मोठी भूमिका असते. बऱ्याचदा यामध्ये बनावट कागदपत्रे वापरली जातात. अशा वेळेस खबरदारी म्हणून संबंधित कागदपत्रांची तपासणी करणे गरजेचे असते. विशेष म्हणजे पॅन कार्डची चौकशी करणे गरजेचे असते. जमीन जास्त व्यक्तींना विकणे ही आहे दुसरी बाब. एकदा विकलेली एकच जमीन 2-3 व्यक्तींनी घेतली अशा बातम्या आपल्या वाचण्यात आणि ऐकण्यात आल्या असतील. ज्यावेळेस तुम्ही जमीन खरेदी करता त्यावेळेस त्याचे खरेदी खत तयार केले जाते. त्याचबरोबर सातबारावर याची नोंद झालेली असते. यासाठी जास्त वेळ लागतो. या सर्व कालावधीत जमिनीचा मूळ मालक दुसऱ्या ग्राहकाला खरेदी खत वापरून जमीन विकू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे ॲडव्हान्स एकाला देणे आणि विक्री मात्र दुसऱ्याला करणे. जमीन खरेदी विक्रीमध्ये ॲडव्हान्स देणे ही पद्धत वापरली जाते, ज्यामुळे व्यवहार पूर्ण झाला असं मानले जाते. मात्र अनेकदा या माध्यमातूनही फसवणूक होत असते. जमीन दुसऱ्याच व्यक्तीला दिली जाते. चौथी गोष्ट म्हणजे फसवणूक झाल्यास तक्रार कुठे करायची? जर समजा एखाद्या व्यक्तीची जमीन खरेदी विक्री प्रकरणात फसवणूक झाली तर ती व्यक्ती जमिनीचे कागदपत्रे घेऊन जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयात जाऊन तक्रार करू शकतात. तसेच पोलीस स्टेशनमध्येही तक्रार नोंदवू शकता. फसवणूक आढळली तर पोलीस पुढील कारवाई करतील.